घटना जी घडली त्या पवनचक्कीवरती जो सिक्युरिटी होता तो अशोक चव्हाण बौद्ध होता, अशोक सोनवणे हा बौद्ध समाजाचा होता आणि त्याला जी मारहाण झाली त्या मारहाणीच्या बदल्यामध्ये इथले जे काही सरपंच आहेत संतोष देशमुख यांनी तात्काळ धाव घेऊन आमच्या गावातल्या बौद्ध समाजाच्या तरुणाला मारहाण का झाली म्हणून त्याला जाब विचारला आणि त्याच्यानंतर हे हत्याकांड झालं. एकंदरीत संतोष देशमुख हे सामाजिक बांधिलकी ठेवणारं इथले सरपंच होते आणि दलितांच्या तरुणांना मारहाण होती म्हणून धाव घेतली आणि त्यातून ही घटना घडली. तिथंच पवनचक्कीलाच्या कॉर्नरवर एक दलित समाजाचं चहाची टपरी, दलितांचेच लेकरं तिथं काम करतायत, ह्या गावातले असतील, आजूबाजूच्या गावातले असतील, बहुजनांचे लेकरं कामं करतायत आणि त्यांना दादागिरी करायला गेलेल्या लोकांना त्या ठिकाणी वाचवण्यासाठी गेलेल्या संतोष देशमुख यांची हत्या झाली. हा सर्वात मोठा पॉईंट आहे आणि म्हणून अशोक सोनवणेची तक्रार त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीची घेऊन तो सुद्धा संबंधित सगळ्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही सुद्धा आमची नवी भूमिका आहे. आणि एकंदरीत बीड आणि बीडमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी, त्याच्यामुळे महाराष्ट्रातला फुले शाहू आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे त्याची असणारी नाचक्की होती अशी स्थिती आहे. दुर्दैवाने आज गोपीनाथ मुंडेंची जयंती आहे आणि महाराष्ट्रातला गुन्हेगारी संपवणारा चेहरा म्हणून महाराष्ट्राला गोपीनाथ मुंडे परिचित आहेत. मुंबईचा क्राईम रेट कमी करणे, मुंबईमधून गुन्हेगार पळून लावणे, हे सगळं गोपीनाथ मुंडेंनी केलं आहे. आणि आज गोपीनाथ मुंडेंच्या जयंतीला त्यांच्याच बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुखांची हत्या हळहळ करून होते, गुन्हेगारी वाढते. त्याच्यामुळे इथल्या जे काही त्यांचे जे काही असतील जयंती साजरी करतायत त्यांना माझं आव्हान आहे की गोपीनाथ मुंडेंचा हा अवमान आहे आणि हे षडयंत्र कोण करतंय? गोपीनाथ मुंडेंच्या जिल्ह्यात जातीजातीत भांडणं कोण लावतंय? गोपीनाथ मुंडेंच्या जिल्ह्यात हत्याकांड कोण करतंय? गुन्हेगारांची पार्श्वभूमी कोण तयार करतंय? हे जे आहे हे कुठंतरी एक व्यापक षडयंत्र आहे आणि दुर्दैवाने हे घटना घडली. आमची मागणी की आरोपींना फाशी झाली पाहिजे, सर्व आरोपी अटक झाले पाहिजेत आणि पीआय महाजन यांना बडतर्फ केलं पाहिजे, निलंबन नाही. या महाजनचा रेकॉर्ड आम्हाला माहीत आहे. जालन्यामध्ये गवळी समाजाच्या मुलाला मारहाण केली, ऑन the record video काढून त्याच्यात निलंबन झालेलं आहे, चौकशी होती, निलंबन झालेला पीआय येतो आणि पुन्हा अशा घटना घडतात, त्याचं बॅकग्राऊंड माहीत नसतंय. म्हणजे असे पीआय काही राजकारण्यांना जाणीवपूर्वक लागतात का, ही शंका निर्माण व्हायला लागली. त्याच्यामुळे मी तर फक्त निलंबन म्हणत नाही, तर महाजनसारख्या PIला या हत्याकांडात सह आरोपी केलं.